नमस्कार. राजाचा जीव पोपटात होता अशी एक गोष्ट आहे. या गोष्टीमध्ये तो राजा त्या पोपटावरती इतका प्रेम करत असतो आणि आपल्या मनातील बारीक सारीक गोष्टी त्या पोपटाला सतत सांगत असतो. त्यामुळे शत्रू देखील त्या पोपटावरती नजर ठेवून असतो. शत्रूला असं वाटतं की राजाचा आपण फक्त हा पोपट जर हायजॅक केला तर राजा आपल्या ताब्यात येईल. सध्याचा जो काही प्रचार सुरू आहे लोकसभा निवडणुकीचा, या निवडणुकीमध्ये सुद्धा असा राजाचा जो काही पोपट आहे तो पोपट शोधून हायजॅक करण्याचा प्रयत्न होतोय का? कारण अहमदनगर जिल्ह्यातील जर काही उदाहरणं पाहिली तर नेत्यांनी आपल्या भूमिका बदललेल्या दिसतात. म्हणजे भानुदास मुरकुटे यांनी सुरुवातीला महायुतीवरती टीका केली होती, मात्र मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या बैठका झाल्या आणि नंतर मुरकुटे हे प्रचारामध्ये सक्रिय झाले. शेवगाव तालुक्यातील घुले परिवार जो आहे, घुले बंधू जे आहे, जे दोघेही माजी आमदार आहेत, त्यांनी पहिल्यांदाच भाजपचा प्रचार करण्याची भूमिका घेतलेली आहे. किंवा श्रीगोंदा तालुक्यातील राजेंद्र नागवडे हे काँग्रेस सोडून महायुतीमध्ये गेले. श्रीगोंद्यातील दुसरे नेते जे आहेत राहुल जगताप, त्यांच्यावरती काहीतरी दबाव आहे, त्यांनी प्रचार करू नये यासाठी, अशी एक दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. नेमक्या या काय भानगडी आहेत? मी Sudhir Lanke, Lokmat regional diary या सदरामध्ये आपण आज जरा ह्या भानगडी समजावून घेण्याचा प्रयत्न करूया की अहमदनगरच्या नेत्यांवरती नेमका दबाव कशाचा आहे. अहमदनगरमध्ये एक टफ फाईट होते. भाजपचे नेते आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील हे मैदानामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडनं निलेश लंके यांनी आव्हान निर्माण केलेलं आहे. दुसरीकडे शिर्डी मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार जे आहेत, विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे जे आहेत, जे शिंदे गटाचे आहेत, त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे जे महाविकास आघाडीचे आहेत त्यांनी आणि वंचितच्या उत्कर्ष रुपवते यांनी आव्हान निर्माण केलेलं आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती निवडणुकीची प्रमुख जबाबदारी आहे. त्यांच्यासोबत भाजपचे दिग्गज नेते आहेत, म्हणजे शिवाजी कर्डिले आहेत, भाजपचे माजी आमदार राम शिंदे आहेत. मात्र येथील अनेक नेत्यांसोबत बैठका करण्यासाठी वारंवार मुख्यमंत्री आणि महायुतीतील नेते मंडळी येताना दिसत आहेत आणि ह्या बैठका प्रामुख्याने सहकारातील नेत्यांसोबत केल्या जात आहेत. या बैठकांमध्ये नेमक्या काय चर्चा सुरू आहे या सगळ्या तपशिलात जाण्यापूर्वी आपण सुरुवातीला एक सोलापूर जिल्ह्यातील उदाहरण पाहूया. सोलापूर जिल्ह्यामध्ये विठ्ठल सहकारी सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्याची गोदामं ही राज्य बँकेने सील केली होती, कारण राज्य बँकेची थकबाकी हा कारखाना देऊ शकला नाही, त्यामुळे ही गोदामं सील केली. गोदामं सील करताच या कारखान्याचे जे नेते आहेत अभिजित पाटील, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक केली आणि ही बैठक झाल्यानंतर त्यांनी महायुतीचा प्रचार करण्याची भूमिका घेतली. म्हणजे जे अभिजित पाटील हे कालपर्यंत शरद पवार गटामध्ये होते, त्यांच्यासोबत होते, त्यांनी या बैठकीनंतर महायुतीचा प्रचार करण्याची भूमिका घेतली आणि कारखान्याचं सील झालेली गोदामं लगेच उघडली गेली. असंच काही नगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे का? अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील साखर कारखानदारीचं मोठं जाळं आहे. एकूण 14 सहकारी साखर कारखाने आज मितीला अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. साखर कारखानदारीचा पायाच इथे घातला गेला. 1950 साली पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये काढला आणि आज 14 सहकारी साखर कारखाने जे आहेत त्यांच्याशी निगडीत 2,40,000 सभासद आहेत.
म्हणजे अहमदनगर आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदारांची एकूण जी संख्या आहे ती 36,47,000 आहे. त्यापैकी 6.59% मतदार हे या जिल्ह्यातील कारखानदारीचे सभासद आहे. त्यामुळे या कारखानदारीची ताकद किती मोठी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हे कारखानदार काही हातबल आहेत का? आम्ही अनेक कारखान्याचे जे प्रमुख आहेत, नेते आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला की नेमकी कारखानदारांसमोरील अडचण काय आहे, तुम्ही प्रचारात सक्रिय दिसत नाही किंवा तुमच्या भूमिका बदलल्यात, यामागची समस्या काय आहे? तर कारखानदार खुलेपणाने बोलत नाहीत. भानुदास मुरकुटे असं म्हटले की माझ्यावरती काही दबाव नाही आणि आमच्या कारखान्याची काही अडचण नाही. मात्र मुरकुटे यांनी सुरुवातीला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. त्यांची नाराजी काढण्यासाठी दादा भुसे आले, मुख्यमंत्री आले आणि हे मंत्रिमंडळ, मंत्री आणि विखे पाटील, मुरकुटे हे सोबत बसले आणि बंद दाराआड चर्चा झाली. ही चर्चा काय झाली हे समजू शकलेलं नाही. किंवा राहुल जगताप जे शरद पवार गटात आहेत त्यांचा श्रीगोंदा येथील जो कुकडी सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्याला कर्ज हवं आहे आणि त्या कर्जासाठी त्यांना सरकारची मदत हवी आहे. त्यामुळे अजित पवार हे सतत राहुल जगताप यांच्या संपर्कात आहे अशी एक चर्चा आहे. माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि नरेंद्र घुले यांचा जो काही सहकारी साखर कारखाना आहे, भेंडा येथील लोकनेते मारुतराव घुले पाटील सहकारी साखर कारखाना, त्यांना देखील NCDC जे आहे म्हणजे नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे दिल्ली केंद्र सरकारशी संबंधित आहे, तेथून त्यांच्या कारखान्याला कर्ज हवं आहे आणि त्यासाठी राज्य सरकारने थक हमी घ्यावी लागते. ही थक हमी घेण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली म्हणून घुले बंधूंनी महायुतीचा प्रचार करण्याची भूमिका घेतली, अशा प्रकारची एक चर्चा आहे. याबद्दल घुले बंधू देखील जाहीरपणे काही बोलत नाही किंवा आपली भूमिका ते मांडत नाहीत. मात्र त्यांचे कार्यकर्ते खाजगीमध्ये सांगतात की आमच्या नेत्यांची अडचण झालेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जे 14 सहकारी साखर कारखाने आहेत त्यामध्ये राहुरी येथील बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखाना सध्या बंद आहे आणि उर्वरित कारखान्यांपैकी संघर्षयोद्धा बबनराव ढाकणे सहकारी साखर कारखाना जो आहे, केदारेश्वर कारखाना म्हणून जो ओळखला जातो, तो कारखाना जिल्हा सहकारी बँकेच्या कर्जावरती अवलंबून नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जिल्हा बँक कधीच कर्ज देत नाही, म्हणून आम्ही आता जिल्हा बँकेच्या कर्जावरती अवलंबून नाही, आम्ही इतर बँकांकडून कर्ज घेतो आणि कारखाना चालवतो. दुसरा एक सहकारी साखर कारखाना आहे गणेश सहकारी साखर कारखाना, ज्याच्यामध्ये मध्यंतरी सत्तांतर झालं. विखे पाटील यांची तेथे सत्ता होती, तेथे विवेक कोल्हे आणि बाळासाहेब थोरात यांनी मिळून पॅनल उभं केलं आणि त्यातून विखे पाटील यांचं पॅनल पराभूत झालं आणि कोल्हे आणि थोरात यांची त्या कारखान्यामध्ये सत्ता आली. या कारखान्याने जिल्हा बँकेकडे कर्जासाठी मागणी केली, मात्र जिल्हा बँकेने कर्ज त्यांना दिलं नाही. जिल्हा बँक ही सध्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. भाजपचे माजी आमदार शिवाजी कर्डिले हे तेथे चेअरमन आहे. विखे आणि कर्डिले हे ठरवतात की कोणत्या कारखान्याला कर्ज द्यायचं आणि कोणत्या कारखान्याचं कर्ज नाकारायचं, असा कोल्हे आणि थोरात यांचा आरोप आहे. आणि या बँकेच्या भूमिकेमुळेच कारखानदार हे दबलेल्या अवस्थेत आहे अशी एक चर्चा आहे. कारखाने हे अगोदर जिल्हा बँकेकडे कर्ज मागतात, ज्या काही कारखाने हे थेट राज्य बँकेकडे कर्ज घेतात, मात्र जिल्हा बँकेचं कर्ज जर नियमितपणे फेडलं गेलं नाही तर असं कर्ज NPA मध्ये जातं आणि मग कारखान्यांवरील कर्जाचा बोजा वाढत जातो. अशा वेळी कारखान्यांना अधिक कर्जाची गरज असते, म्हणून कारखाने केंद्राच्या NCDC कडे जातात, राष्ट्रीय सहकार विकास महामंडळाकडे. मात्र तेथून कर्ज मिळण्यासाठी कारखानदारांना राज्य सरकारची हमी लागते. राज्य सरकारने जर ती हमी दिली तरच NCDC कडनं कर्ज मिळतं. मात्र राज्य सरकार त्याच कारखान्यांना हमी देतं जे कारखानदार आपल्या सरकारला मदत करतील, अशी एक भूमिका, अशी एक चर्चा आज आहे. त्यामुळेच अनेक कारखानदार हे महायुतीसोबत नाईलाजाने प्रचारात सहभागी झाले आहेत की काय, अशी चर्चा मतदारांमध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्यांपैकी बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखालील संगमनेर येथील भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि कोपरगाव तालुक्यातील जे दोन कारखाने आहेत, एक काळे यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि एक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आहे. या तीन कारखान्यांना कर्ज मिळवण्यासाठी फारशा अडचणी येत नाहीत, कारण त्यांची कर्जफेड ही नियमितपणे आहे असं समजतं. मात्र उर्वरित कारखान्यांना कर्जफेडीसाठी अडचणी येत आहेत, त्यामुळे त्यांना सरकारवरती अवलंबून राहावं लागतंय. आज मितीला जर कारखान्यांची आपण आकडेवारी पाहिली तर जे 13 कारखाने सुरू आहेत त्यापैकी 8 कारखान्यांचं नेतृत्व हे महायुतीशी निगडीत दिसतंय नगर जिल्ह्यामध्ये आणि 5 कारखान्यांचं नेतृत्व हे महाविकास आघाडीशी निगडीत दिसत आहे. मध्यंतरी शंकरराव गडाख जे सध्या शिवसेनेसोबत आहेत ते देखील अजित पवारांना भेटले होते, त्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आल्या. पण गडाखांनी त्यानंतर असा खुलासा केला होता की मी तालुक्यातील विकास कामांसंदर्भात अजित पवारांना भेटलो. पण चर्चा अशी आहे की गडाख यांचं हे देखील आपल्या कारखाना संदर्भातच कदाचित अजित पवार यांना भेटले असावेत. त्यामुळे साखर कारखानदारांना मुक्तपणे प्रचार करता येतो आहे की नाही अशी एक शंका, अशी एक चर्चा नगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अर्थात नेते मंडळी हे जरी आपला कल म्हणजे आपल्या ॲडजस्टमेंटनुसार प्रचार करत असतील तरी खालचे मतदार किंवा ऊस उत्पादक काय भूमिका घेतील याबद्दलची निश्चितता नाही. त्यामुळे निवडणुकीनंतरच ते चित्र स्पष्ट होईल. साखर कारखानदार निवडणुकीत काय भूमिका घेतील आणि निवडणुकीनंतर काय भूमिका घेतील हे देखील आपणाला पुढच्या काळामध्ये दिसेल. मात्र साखर कारखानदार काहीतरी द्विधा मनस्थितीत आहे किंवा प्रचार करताना त्यांना काहीतरी अडथळे येत आहेत असं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं, एकूण त्यांच्या वर्तनावरनं स्पष्टपणे दिसत आहे. अहमदनगर आणि शिर्डी मतदारसंघामध्ये आणखी काय उलाढाली सुरू आहेत हे आपण वेळोवेळी या लोकमत रिजनल डायरीमध्ये जाणून घेऊयात. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.